नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण एका अशा महत्त्वाच्या आणि थेट आपल्या खिशाशी संबंधित विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे आहे Flipkartला मिळालेला N B F C परवाना. आता फ्लिपकार्ट फक्त वस्तू विकणार नाही तर कर्जही देणार. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आता फ्लिपकार्ट तुमचं बँकिंग पार्टनर होणार आहे. पण याचा अर्थ काय? फ्लिपकार्ट कर्ज का देतंय? तुमच्यासाठी यात नेमकं काय आहे? हे सुरक्षित आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं, यातून तुम्हाला फायदा होईल की फसवणूक? या सगळ्या गोष्टी आज आपण टप्प्याटप्प्याने आणि सविस्तरपणे समजून घेणार आहोत. म्हणून कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण सांगणार आहोत याचे स्मार्ट उपयोग, सावधगिरीचे उपाय आणि खरे फायदे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मराठी अवनी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण N B F C म्हणजे काय ते पाहूया. तर N B F C म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी, म्हणजेच अशी आर्थिक संस्था जिला बँकसारख्या अनेक सुविधा देता येतात, जसं की कर्ज देणे, ई एम आयवर वस्तू विकणे, डिजिटल पेमेंट्स किंवा विमा सुविधा आणि गुंतवणूक पर्याय. पण या संस्था बँक नसतात, म्हणजेच त्या सेव्हिंग अकाउंट किंवा करंट अकाउंट उघडू शकत नाहीत आणि ग्राहकांचे पैसे ठेवून त्यावर व्याज देऊ शकत नाहीत, पण कर्ज आणि वित्तीय सेवा देता येतात. एन बी एफ सीला परवाना देतो म्हणजे आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, आणि यासाठी संस्था अनेक नियम आणि पात्रता पूर्ण करत असते. आता दुसरं आपण बघूया, तर Flipkartला एन बी एफ परवाना का दिला गेला? तर Flipkartला भारतातला एक मोठा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे. लोक या प्लॅटफॉर्मवरून मोबाईल्स, कपडे, गॅजेट्स, फर्निचर्स आणि बरंच काही खरेदी करतात. Flipkartला एन बी एफ परवाना का दिला गेला? तर Flipkartने सुपरमनी नावाने N B F C company स्थापन केली आहे. ही कंपनी फ्लिपकार्टच्या अंतर्गत काम करणार आहे. त्यामुळे फ्लिपकार्ट आता आपल्याला ग्राहकांना थेट कर्ज देऊ शकणार आहेत. म्हणजेच तुम्ही फ्लिपकार्टवर काही विकत घेतल्यावर तुम्हाला तिथेच कर्जाची सुविधा मिळेल, कोणत्याही इतर बँकेकडे न जाता. आर बी आयने त्याला एन बी एफ सी म्हणून मान्यता दिली, कारण ते सर्व आर्थिक नियम, सुरक्षा प्रक्रिया आणि कर्ज वाटपाच्या पात्रता निकष पूर्ण करत आहेत. आता मित्रांनो, आता त्याच्यामध्ये आपण फ्लिपकार्ट एन बी एफकडून ग्राहकांना नेमकं काय मिळणार आहे, तर आपण एक एक करून सविस्तर पाहणार आहोत. तर पहिला आहे Buy Now Pay Later. त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही एखादी वस्तू खरेदी करताय आणि लगेच पैसे नाहीत, मग फ्लिपकार्ट तुम्हाला ते खरेदी करण्याची मुभा देईल आणि नंतर हप्त्यामध्ये पैसे फेडता येतील. त्याच्यानंतर दुसरं आहे पर्सनल लोन फॉर शॉपिंग.
काही निवडक ग्राहकांना मोबाईल, टी व्ही, फ्रीज यासाठी थेट कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. त्याच्यामध्ये कमी व्याजदर आणि थेट ऑन ॲप प्रोसेसिंग असणार आहे. तिसरं आहे E M I option without credit card. अनेक लोकांकडे क्रेडिट कार्ड नसतात, आता त्यांनाही ई एम आयवर वस्तू मिळतील, कारण फ्लिपकार्ट स्वतःच कर्ज देणार आहे. चौथा आहे प्री अप्रुव्हल ऑफर्स. जर तुम्ही नियमित ग्राहक असाल तर तुम्हाला वैयक्तिक कर्ज वापरण्यासाठी तुम्हाला प्री अप्रुव्हल ऑफर्स दिल्या जातील. तर त्याच्यानंतर या योजनेचे फायदे कोणते आहेत, तर ग्राहकांसाठी कोणते फायदे आहेत? तर पहिला आहे सुलभ खरेदी. इन्स्टंट लोन किंवा ई एम आयवर खरेदी करणं सोपं होईल. दुसरं आहे बँक कर्जाच्या तुलनेत जलद प्रक्रिया. तुम्हाला डॉक्युमेंट्स कमी लागतील आणि मंजुरी लगेच मिळेल. तिसरं आहे क्रेडिट कार्डची गरज नाही. नॉन क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांनासुद्धा ई एम आयवर खरेदी करता येईल. चौथा आहे वेळोवेळी ऑफर्स. फ्लिपकार्ट आपल्याला एन बी एफ सीद्वारे खास सवलती, कॅशबॅक आणि स्कीम लागू शकते. पाचवा आहे डिजिटल कर्ज अनुभव. सगळं प्रोसेस ऑनलाईन, कुठेही जाण्याची गरज नाही. हे आहेत फायदे. आता आता आपण जिथे कर्ज आहे तिथे जबाबदारी आणि धोकासुद्धा आहे. तर आपण काय धोके असू शकतात आणि काय काळजी घ्यावी लागणार आहे ते आपण थोडक्यात बघूया. तर पहिलं आहे ओव्हर स्पेंडिंगची सवय. तर ई एम आय आहे, नंतर भरू असं म्हणत तुम्ही जास्त खर्च करू शकता. दुसरा, लपवलेली चार्जेस. काही वेळेला प्रोसेसिंग फी, लेट फी किंवा इतर चार्जेस लपवलेले असतात. त्याच्यासाठी टर्म्स अँड कंडिशन नीट वाचा. तिसरं आहे रिपेमेंट डिफॉल्ट केल्यास क्रेडिट स्कोअर खराब होतो. जरी हे फ्लिपकार्टवरच कर्ज असेल तरी तुमचा सिबिल स्कोअर यामुळे प्रभावित होतो. चौथा आहे फसवणुकीची शक्यता. फेक ॲप्स, स्कॅम लिंक्स किंवा कॉलर्स तुमचं माहिती विचारू शकतात, त्यासाठी सावध राहा. आता यासाठी कोणती काळजी घ्यायची आहे? तर कर्ज घेण्याआधी टर्म्स अँड कंडिशन पूर्ण वाचा. कधीही O T P, U P I PIN किंवा पासवर्ड कोणालाही सांगू नका. त्याच्यानंतर ई एम आय भरण्याची क्षमता असेल तरच कर्ज घ्या. बँकेच्या किंवा एन बी एफ सीच्या वेबसाईटवरूनच व्यवहार करा. क्रेडिट रिपोर्ट दर तीन महिन्यांनी तपासा. ही काळजी घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर हे कोणाला फायदेशीर ठरणार आहे? तर पहिलं आहे जे लोक छोट्या खरेदीसाठी क्रेडिट कार्ड न वापरता ई एम आय शोधत आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे. त्याच्यानंतर जे ग्राहक फ्लिपकार्टवर दर महिन्याला खरेदी करतात त्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. त्याच्यानंतर जे छोट्या बचतीवर मोठा खर्च करायला विचार करत आहेत त्यांनासुद्धा होणार आहे. त्याच्यानंतर ग्रामीण किंवा लहान शहरातील ग्राहक ज्यांना बँकेकडून कर्ज मिळणं कठीण आहे याच्यासाठी हे खूप फायदेशीर ठरणार आहे. आता मित्रांनो, Flipkartला N B F C परवाना मिळाल्याने एक नवीन आर्थिक युग सुरू झालं आहे. ई कॉमर्स आणि फायनान्स एकत्र आले आहेत. तुम्ही ग्राहक म्हणून ही सुविधा वापरू शकता, पण जाणून बुजून आणि जबाबदारीने. सतर्कता, माहिती आणि वेळेचा व्यवहार हेच तुमचं शस्त्र आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी अवनी यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा. धन्यवाद.